ज्या हातांनी कधी गुन्हे केले असतील त्या हातांनी पुण्यातल्या येरवडा कारागृहात कैद्यांकडून बाप्पाच्या मूर्ती साकारल्या जात आहेत. आगामी गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर या मूर्ती पुणेकरांचं लक्ष वेधत आहेत. जाणून घेऊया याविषयी.
आयुष्यात केलेल्या चुका सुधारण्याची संधी प्रत्येकालाच मिळते, पण त्या संधीचं सोनं करून आयुष्याचं चीज करणं आणि इतरांपुढे त्याचा आदर्श ठेवणं हे सशक्त समाजासाठी आवश्यक असतं. ज्या हातांनी कधी खून केला असेल, चोरी केली असेल किंवा अत्याचार केले असतील, तेच हात आता गणपती बाप्पाच्या मूर्ती करण्यात गुंतले आहेत. आगामी गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर सगळीकडेच लगबग सुरू आहे. या भावपूर्ण उत्सवात पुण्यातल्या येरवडा कारागृहातले बंदिवान पर्यावरणपूरक आणि सुबक शाडूच्या मूर्ती बनवत आहेत.
या उपक्रमामध्ये जवळपास दहा बंदी, त्यापैकी पाच अंडर ट्रायल आहेत आणि पाच कन्व्हिक्ट बंदी आहेत, यांनी याच्यामध्ये सहभाग घेतलेला आहे. आणि त्या बंद्यांना आमचे श्री खलोरकर म्हणून पर्यवेक्षक आहेत, निर्देशक, त्यांच्यामार्फत त्यांना ट्रेनिंग पण देण्यात येतं आणि मूर्तीच्या पेंटिंगसाठी ते एक्सपर्ट आहेत, ते खलोरकर म्हणून आहेत, तर त्यांच्याकरवी त्यांना ट्रेनिंग पण होतं आणि तयार पण करतात मूर्ती. तर दोन्ही गोष्टी अचीव करण्यात येतात, ट्रेनिंग कम प्रोडक्शन असा हा आमचा कारागृहाचा प्रकल्प आहे. आणि त्यामध्ये आत्तापर्यंत जवळपास पाचशे मूर्ती तयार होऊन विक्रीसाठी उपलब्ध आहेत. आणि बंद्यांना या मोबदल्यामध्ये आम्ही रेन्युमरेशन म्हणून वेजेससुद्धा त्यांना पेड करतो. अंडर ट्रायल जे स्वखुशीनं काम करण्यास इच्छुक होते अशा बंद्यांचीच आम्ही निवड केलेली आहे आणि त्यांना ते काम नेमून दिलं आहे. आणि पाच जे कन्व्हिक्ट आहेत ते सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारे मूर्ती तयार करायचं काम करतायत. आमचे निर्देशकसुद्धा त्यांना मदत करतायत, वेळोवेळी मार्गदर्शन करतायत आणि चांगल्या सुबक अशा मूर्ती आता सध्या तयार असून बाहेर विक्रीसुद्धा सुरुवात झालेली आहे आणि जवळपास दीडशे मूर्तींची ऑलरेडी बुकिंग झालेली आहे आणि उर्वरित आणखी एक आगामी पंधरा दिवसामध्ये सर्व मूर्ती विक्री होतील यामध्ये शंका नाही.
बाप्पाच्या मूर्ती बनवण्याबरोबरच त्या मूर्तींवरचे दागिने, आभूषणं आणि इतर कलाकुसर सुद्धा हे बंदिवान करत आहेत. पुठ्ठ्यापासून तयार केलेलं मखर सुद्धा त्यांनी बनवलं आहे. मूर्तीसाठी लागणारा सागवानी पाट सुद्धा तिथे बनत आहे. या मूर्ती आणि इतर वस्तू जेल विक्री केंद्रात उपलब्ध आहेत. यासाठी सर्व कैद्यांना शिल्पकलेचं प्रशिक्षण सुद्धा दिलं गेलंय. या उपक्रमात काही बंदी स्वतःहून सहभागी होतात, ही आनंदाची गोष्ट आहे. कैद्यांना कैदी म्हणून न वागवता त्यांना त्यांच्या चुका सुधारून चांगला माणूस घडवणं हा या कारागृहाचा स्तुत्य उपक्रम आहे. अशा उपक्रमांचा आदर्श ठेवणाऱ्या संस्था सकारात्मक सशक्त समाज निर्माण करतात. दूरदर्शन बातम्यांसाठी रोहन गवळी, पुणे.